बऱ्याच जणांची डिमांड होती की शेगडीचा प्लीज लॉंग व्हिडिओ अपलोड करा म्हणून सगळी माहिती देऊन, तर आज मी तुमच्यासाठी शेगडीचा लॉंग व्हिडिओ घेऊन आलेली आहे. यामध्ये मी बऱ्यापैकी सगळी माहिती तुम्हाला देणार आहे. जर काही माहिती मिस झालीच तर तुम्ही मला प्लीज कमेंट करा, जेणेकरून मी त्यात तुम्हाला ती इन्फॉर्मेशन देऊ शकेल. शॉर्ट व्हिडिओवर ह्यासाठी बरेच मला कमेंट आले होते. लॉंग व्हिडिओ तर अपलोड करायचाच होता, पण आधी म्हटलं स्वतः कंटिन्यू वापरून बघू. तर कंटिन्यू तीन महिने वापरल्यानंतर याचा ऑनेस्ट रिव्ह्यू आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. शेगडी घेतली त्यावेळेस मला ह्या तीन जाळ्या भेटल्या होत्या. त्यातली ही जाळी कंटिन्यू दोन महिने मी वापरली आहे, तेव्हा ती अशी झालेली आहे. जेव्हा छोटं पातेलं शेगडीवर बसत नाही त्यावेळेस मला त्या जाळीचा वापर होतो. ही जाळी तर मी बिलकुल वापरलेली नाही आहे. बटनांची क्वालिटी बघाल तर बटनांची क्वालिटी एकदम छान आहे. अजून मला बटनांमध्ये काही प्रॉब्लेम तर जाणवलेला नाही आहे. कंटिन्यू मी तीन महिने वापरते ही शेगडी. तिन्ही बर्नर आता आपण ऑन केलेले आहेत, जेणेकरून मी तुम्हाला फ्लेम दाखवते की मी घेतली त्यावेळेसची फ्लेम तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलीच असेल आणि आता बघत असाल, ही लो फ्लेम आहे पूर्ण. आता तीन महिन्यानंतर फ्लेममध्ये मला विशेष असा फरक जाणवला नाही, पण हा जो गॅस आहे ह्यामध्ये जो येल्लोपणा येतोय हे मला जवळपास शेगडी वापरायला सुरू केल्यानंतर पंधरा दिवसांनी दिसायला लागलेलं. त्यानंतर परत ते बंद झालं होतं दिसणं आणि त्यानंतर पुन्हा ते थोड्या दिवसांनी पुन्हा थोडंसं दिसलं मध्ये मध्ये. तुम्ही बघू शकता इकडच्या बर्नरवर बर्नरच्या फ्लेमवर तुम्हाला येल्लो किंवा ऑरेंज गॅस दिसणार नाही, पण इकडे दिसतोय. हेच मी पातेलं किंवा एखादं माझी कढई ठेवली गॅसवर तर तिला खालून थोडंसं काळं लागत होतं आणि त्यापेक्षा जास्त बर्नरवर अशी काळी काजळी आल्यासारखं येत होतं. मला वाटलेलं सुरुवातीला नवीन नवीन आहे, त्यामध्ये काही कचरा असेल तर कचरा वगैरे काय माहिती नाही मला, माझ्याकडून तर नक्कीच काही ओतू गेलं नव्हतं की जेणेकरून कचरा अडकला असेल. ही शेगडी तुम्ही बघाल ही खूप जड आहे. मी दोन्ही दोन्ही हाताने उचलती आहे, पण तरी पण शेगडी बरीच जड आहे, मला उचलत नाही आहे ती. बाकी शेगडी एकदम प्रीमियम आहे, एकदम प्रीमियम फील येतोय त्याच्यामुळे माझ्या किचनला. ही जाळी पण तुम्ही बघाल शेगडीसोबतची, जी की आपण कंटिन्यू वापरतो, ही खूप जड आहे. यावर तुम्हाला थोडेफार जे डाग दिसत असतील चहा वगैरे ओतू गेल्याचे ते, पण ते माझं थोड्या प्रमाणातच ओतू गेलं, इतकं नाही की बर्नरमधून आत जाईल आणि ती फ्लेम खराब झाली असेल. हे डाग जे पडले मला दाखवायचं कारण हेच की हे जर मी व्यवस्थित काढण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर स्क्रॅचेस पडतायत, ते तुम्हाला थोडेफार दिसत असतील. ते साफ करण्याचं थोडंसं बघायला लागेल, कारण जर प्रॉपर आपण घासणीने घासत गेलो जास्त तर त्याच्यावर स्क्रॅचेस पडतायत.
हे असे चहाचे डाग वगैरे थोडेफार जे दिसत आहेत ना, हे मी प्रयत्न केला होता घासणीने, पण त्यांनी स्क्रॅचेस पडले, सो मी ते जास्त नाही केलं. आता हा जो बर्नर आहे ना, ह्या बर्नरवर ती तुम्हाला मी म्हटलं की ती ऑरेंज फ्लेम येत होती, त्यामुळे ती काजळी आली होती, तर ती मी घासण्याचा प्रयत्न केला पितांबरीने. तर मी जे येल्लो आहे ना रिंग बर्नरवर ती रिंग, ते तर घासलं येल्लो, ते पितांबरीने निघालं, पण साईडला मी जी ब्लॅक लाईन होती ना, ही अशी ब्लॅक लाईन, ती सुद्धा पितांबरीने घासली गेली माझ्याकडून, तर ते पूर्णच ती ब्लॅक लाईन निघून गेली. तुम्हाला दिसत असेल इथे ती ब्लॅक लाईन नाही आहे, ब्लॅकिशपणा तो गेला आहे निघून. आता हे जे आहे हे थ्री सिक्स्टी डिग्रीचं नोझल आहे याचं, ह्याच्यात मला काही अजून प्रॉब्लेम आलेला नाही आहे. शेगडी तुम्ही खाली सुद्धा बघू शकाल. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा शेगडी तुम्हाला खालच्या साईडनी दाखवली होती, आताही तुम्ही बघाल. मला यात काही विशेष फरक जाणवलेला नाही आहे. जर खूप काही तुमचं ओतू गेलं तर ते खाली वगैरे थोडंफार येत असणार आहे. बाकी तर शेगडीमध्ये मला काही अजून खालून पण काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे किंवा खालून काही खराबही जास्त झालेला नाही आहे. त्याचबरोबर तुम्ही शेगडीची आपली ह्या नऊ वर्षाची वॉरंटी आहे, हेच एक कारण होतं ही शेगडी घेण्याचं. हे ज्या रिंग्ज आहेत ह्या तुम्ही बघाल, हे परत तो हा जो ड्रीप ट्रे आहे हा रिमूवेबल नाही आहे. मला कमेंट आली होती की हा ट्रे रिमूवेबल आहे का, तर नाही, तिन्ही बर्नरजवळ जो असलेला ड्रीप ट्रे तो रिमूवेबल नाही आहे, तो फिटेड आहे. ह्या बर्नरवर सुजाताचं ब्रँडिंग केलेलं आहे, म्हणजे उद्या तुम्ही सर्व्हिसिंग वगैरे केलं, काही केलं तर तुमच्या ते लक्षात येईल कोणी एक्सचेंज केलं आहे की नाही. तिन्ही बर्नरवर तुम्हाला सुजाताचं ब्रँडिंग दिसेल. ह्या जाळ्यासुद्धा जड आहेत, बर्नरसुद्धा तुम्हाला सांगते मी चांगले जड आहेत. ओव्हरऑल शेगडी दोन्ही हाताने सुद्धा मला उचलत नाही, एवढी जड जाते मला ती शेगडी. तसं ह्या शेगडीमध्ये मला काही प्रॉब्लेम तर तेवढा सोडला तर काही प्रॉब्लेम जाणवला नाही, जो की बर्नरचा मी तुम्हाला सांगितला. शेगडीचा व्हिडिओ मी शूट केला आता एक आठ दिवसापूर्वी, त्यानंतर पुन्हा मला तो प्रॉब्लेम जाणवला. स्टार्टिंगला म्हटलं नवीन नवीन काही कचरा वगैरे असू शकतो, पण नाही, यावर सुद्धा तुम्हाला सगळ्या इन्स्ट्रक्शन्स कॉशन्स दिलेल्या दिसतील, त्या तुम्ही वाचू शकतात. वॉरंटीसाठी हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. बाकी ह्या शेगडीमुळे माझ्या किचनला अगदी प्रीमियम फील आलेला आहे. शेगडी खरंच खूप चांगली आहे, फक्त ह्या बर्नरचा थोडा प्रॉब्लेम मला वाटला.
बाकी तो मी म्हटलं होऊन जाईल कवर. ह्या शेग ह्या बर्नरला तुम्ही बघा, साईडनी जो ब्लॅकपणा आहे ना तो ह्या बर्नरचा घासल्यामुळे तो निघून गेला आहे, पण परत ते काय आलं नाही.
सुजाता ब्रँडचे मी अजून एक दोन मॉडेल बघितले होते ज्यात की पूर्ण स्टीलची एक शेगडी होती, पण माझी शेगडीची रिक्वायरमेंट अशी होती की मला पूर्ण ब्लॅक हवी होती, म्हणून मी हे मॉडेल घेतलं. पण ऑटो इग्निशन किंवा फ्रंट साईडला बटन असे सुद्धा मॉडेल आहेत.
ह्या शेगडीमुळे माझ्या किचनला एकदम छान लूक आलेला आहे. सुजाताची शेगडी घेण्याचं माझं एकच कारण होतं, ह्याची नऊ वर्षाची वॉरंटी. ही शेगडी मला जवळपास बारा ते तेरा हजाराला पडली. मी ही ऑफलाईन घेतलेली आहे, ऑनलाईन घेतलेली नाही आहे. इथे एक जवळपास माझ्या एक मार्केट आहे, त्या मार्केटला जाऊन मी ही शेगडी परचेस केलेली आहे. शेगडी क्लिनिंगच्या पण मी एक छोट्याशा काही तुम्हाला फास्टमध्ये टिप्स देऊन देते. शेगडी क्लीन करताना मी घासणीवर बर्तन लिक्विड वॉश घेऊन अशा पद्धतीने घासून घेते हलक्या हाताने. त्याचबरोबर मी याच्यावर सुक्या कपड्यांनी कॉटनच्या साफ करून घेतले. बटनाभोवती मी असं ब्रशनी साफ करते. वेळच्या वेळी साफ केल्यावर त्याच्यावर जास्त कचरा साचत नाही. आणि बटन साफ करताना ज्या साईडनी ते क्लोज होतात त्याच डिरेक्शननी ते बटणं साफ करताना त्याच्यावर घासणी फिरवायची. क्लिनिंग करताना कोरडा कपडासुद्धा तुम्ही त्याच डिरेक्शननी फिरवा, कारण की माझ्याकडून असं दोन तीन वेळा झालेलं आहे की मी शेगडी क्लीन करताना मी जवळून कपडा फिरवते आणि कपडा फिरवताना चुकून ते बटणं ऑन होऊन जातात आणि ते बटणं असे आहेत की ते ऑन आहे की ऑफ आहे हे आपल्याला कळत नाही. मी जेव्हा असा फिरवेल ना तर ते बटन बंदच राहील साफ करताना, पण जर दोन्ही बटनांच्या मधून तुम्ही जर असं फिरवलं ना ते बटन इझिली ऑन होऊन जातं. इझिली म्हणजे आपण थोडं दाबूनच पुसतो त्यामुळे ऑन होतं ते, पण ते लक्षात नाही येत. आणि मग गॅसचा वास आला की मग कळतं की अरे बटन तर चालू राहिलं आहे का, ते बटन ॲक्च्युली साफसफाई करताना फिरलेलं असतं. तर एट एम एमची याची ग्लास आहे. बाकी बऱ्याच गोष्टी यामध्ये जर माझ्याकडून राहिल्या असतील, मी तर तसं बरंच कवर केलं आहे, पण जर काही राहिलं असेल तर तुम्ही मला कमेंट करून बिनधास्त विचारू शकता, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेल. प्लीज आणि माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल आणि बाजूच्या बेल आयकॉनवरही प्रेस करा जेणेकरून माझ्या चॅनेलवरच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.